यांचा sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमधील प्रवेश खडतर ठरण्याची शक्यता आहे. कोणत्याही अटी किंवा शर्तींशिवाय पक्षात प्रवेश करण्याची Harshvardhan Patil यांना अट देण्यात आलेली आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. इंदापूरमधून विधानसभेला उमेदवारी देण्याचं आश्वासन देण्यात आलेलं नाही, अशी देखील सूत्रांनी सामला माहिती दिलेली आहे. मोठी बातमी खरं तर आपण बघतोय, Harshvardhan Patil यांचा NCP मधील प्रवेश देखील खडतरच ठरणार असल्याची माहिती आता मिळते आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून. नितीन, गेल्या अनेक दिवसांपासून Harshvardhan Patil तुतारी फुंकणार अशी शक्यता आहे आणि ऐन आज ते पक्षप्रवेश करणार असं कळत असतानाच त्यांचा हा प्रवेश देखील खडतर ठरणार असं कळत आहे. नेमकी काय माहिती सविस्तर या संदर्भात?
निश्चितपणे कालच Harshvardhan Patil यांनी मुंबईमध्ये sharad pawar यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी इंदापूरमध्ये फटाके फोडले, त्याचबरोबर गुलालाची उधळण देखील केली आणि त्यांचे जे मुलं आहेत, त्यांची मुलगी आणि मुलगा यांनी सोशल मीडियावरील त्यांचं स्टेटस बदललं आणि तुतारी हे स्टेटस ठेवलं. आणि आज सकाळी भाजपचं जे इंदापूरमधील कार्यालय आहे, इंदापूर शहरातील कार्यालय आहे, तेथील भाजपचे सर्व फ्लेक्स, बॅनर, त्यांच्या नेत्यांचे फोटो हलवण्यात आलेले आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की Harshvardhan Patil Sharadchandra Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. मात्र त्यांचा हा प्रवेश किंवा त्या पुढचा प्रवास जो आहे तो सोपा नसणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला पक्षामध्ये बोलवलेलं नाहीये किंवा आम्ही तुम्हाला पक्षामध्ये या असं सांगितलेलं नाही, त्यामुळे तुम्ही स्वतः ती घोषणा करा, तुम्हाला पक्षामध्ये यायचंय तर तुम्ही स्वतः.
निश्चितच नितीन, मात्र या संदर्भात Harshvardhan Patil काय म्हणाले हे आता बघूयात. तुम्ही दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद.
आता सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली आहे आणि बैठक घेऊन तिथंच मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण तिथं या आणि तिथं सविस्तर तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि तिथं प्रेस कॉन्फरन्स घेतलेली, आपण तिथं यावं.